लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखेर पाच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर नाशिक रोडला रेल्वे डब्यांची चाकं बनवण्याचा राज्यातील पहिला कारखाना सुरू झाला. या ठिकाणी वर्षाला पाचशे चाकांची निर्मिती होईल. केंद्र सरकारनं या कारखान्यासाठी बासष्ट कोटी रुपये मंजूर केलेले होते. सतरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी त्याचं भूमिपूजन करण्यात आलेलं होतं. काल सव्वीस फेब्रुवारी रोजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते आणि खासदार हेमंत गोडसे यांच्या उपस्थितीत कारखान्याचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नाशिक रोड येथील रेल्वे कर्षण कारखान्याच्या बाजूस हा कारखाना उभारण्यात आलेला आहे. रेल्वे चाकाच्या निर्मितीबरोबरच भुसावळ आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील रेल्वे चाकांची दुरुस्ती या ठिकाणी करण्यात येणार आहे. दरम्यान या कारखान्याच्या शेजारीच बोगी दुरुस्ती कारखाना उभारणार असल्यानं नाशिकची कनेक्टिव्हिटी वाढणार असल्याचं यावेळी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलंय.
तुमच्या आमच्यासाठी एक अत्यंत चांगला दिवस आहे की नाशिकसारख्या ठिकाणी पूर्वी नाशिक ट्रॅक्शन मशीनची वर्कशॉप होती आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीला त्यावेळेस याची स्थापना झाली. त्यावेळेस फक्त इथं ट्रॅक्शनचं काम होत होतं आणि रिवाइंडिंग आणि दुरुस्तीचं काम होत होतं, परंतु आता या ठिकाणी असेंब्ली आणि दुरुस्ती हे दोन्ही कामं होणार आहेत आणि त्याच्यामुळं पूर्वीच्या काळामध्ये ही व्यवस्था इथं नसल्यामुळं जर एखादं तांत्रिक बिघाड आला तर सेवा विस्कळीत व्हायची, परंतु ही व्यवस्था आता या ठिकाणी झाल्यामुळं आता या ठिकाणी एक पायाभूत सुविधाही उपलब्ध झाली आणि या ठिकाणी रोजगारसुद्धा उपलब्ध झालेला आहे. ही नाशिकच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची बाब आहे. खरं तर हे काम या ठिकाणी व्हावं यासाठी आपले खासदार हेमंतजी बोरसे यांनी सतत आमच्याकडे पाठपुरावा केला आणि अठरा एकोणीसला त्रेपन्न कोटी रुपयाची आर्थिक तरतूद मोदीजीच्या सरकारनं या बजेटमध्ये केली आणि त्यातून हे वर्कशॉप उभं राहिलेलं आहे. या वर्कशॉपमुळे केवळ नाशिकला फायदा आहे असं नाही आहे. नाशिक हे आमच्या सेंट्रल विभागात येत आहे, परंतु अन्य ठिकाणच्या आमच्या विभागाला सुद्धा या ठिकाणी दुरुस्ती असो, असेंबल असो करण्यासाठी जर नाशिकला यावं लागलं तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आहे.
पुणे लोहमार्गासाठी अडीच हजार कोटी, कोच रिपेअरिंग कारखान्यासाठी पंचेचाळीस कोटी तर सोलापूर फायरिंग रेंज नाशिक रोडला शिफ्ट करण्यासाठी सहा कोटी रुपयांच्या निधीला केंद्रानं मान्यता दिल्याचं यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी स्पष्ट केलंय.
अतिशय आनंदाचा क्षण आहे तो यासाठी का गेले अनेक वर्षापासून म्हणजे जवळजवळ एकोणावीसशे त्र्याऐंशी साली ज्यावेळेस त्यावेळेचे तात्कालीन रेल्वे मंत्री मधुकर दंडवते साहेबांनी याच ठिकाणी जवळजवळ अडीचशे एकर जागा ही आरक्षित केली रेल्वेसाठी आणि या ठिकाणी रेल्वेचे इंजिन्स बनतील आणि दहा ते बारा हजार कामगारांना या ठिकाणी रोजगार मिळेल या उद्देशाने खऱ्या अर्थानं अडीचशे एकर जागा ही आरक्षित केली गेली होती. परंतु जसजसे मंत्री बदलले, केंद्रीय रेल्वे मंत्री, तसतसे रेल्वेच्या संदर्भातील सर्वच प्रकल्प ज्या त्या राज्यांमध्ये निघून गेले आणि गेले चाळीस वर्षामध्ये या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं विस्तारीकरण या ठिकाणी झालं नव्हतं आणि आज गेले चाळीस वर्षानंतर व्हील रिपेअरचं वर्कशॉपचं सुरुवात या ठिकाणी झाली आणि म्हणून आपल्या सर्वांसाठी हा एक आनंदाचा क्षण आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण सातत्यानं दानवेसाहेब ही जागा जी आहे ही अडीचशे एकर जागा त्यावेळेस इंजिन बनवण्यासाठी घेतली होती, परंतु बाकीचे प्रकल्प इतर वेळेस मग जसजसे रेल्वे मंत्री बदलले तर तसतसे निघून गेले. परंतु या ठिकाणी जर आपण सगळीकडे जर बघितलं अडीचशे एकर जागेमध्ये सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे या ठिकाणी रस्ते, इलेक्ट्रिकसाठी सबस्टे सब सबस्टेशन आहे, त्यानंतर पाणी आहे, इथं फ्लॅट आहे, सदनिका आहे आणि म्हणून सर्व प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर असताना आपण जे जे कामं आउटसोर्सेस करतो रेल्वे, तर ते जर आपण या ठिकाणावरून केले तर निश्चित यामध्ये त्याची किंमतही कमी होईल आणि रोजगाराची निर्मिती या ठिकाणी होणार आहे. या उद्देशाने खऱ्या अर्थानं आपण सातत्यानं संसदेत ती माग मागच्या काळामध्ये मागणी केली आणि मागच्या वेळेसच माझ्या मते आज जवळजवळ अडीच तीन वर्ष झाले, दोन अडीच वर्ष झाले, त्यावेळेस त्यावेळेचे केंद्रीय मंत्री आपले गीते साहेब यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा देखील या ठिकाणी संपन्न झाला होता.
कारखान्याच्या उद्घाटन सोहळ्यानंतर केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकातील विविध विकास कामांसह पुनर्विकास कामांची अधिकाऱ्यांसमक्ष पाहणी देखील केलेली आहे. संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.